मुंबईलगतच्या कल्याणमध्ये एका गेमिंग झोनमध्ये शालेय गणवेशात येणाऱ्या मुलांच्या संदर्भात मनसे कार्यकर्त्यांनी गेमिंग झोनमधील कर्मचाऱ्यांना मारहाण केली. मनसे नेते Ulhas Bhoir यांचा आरोप आहे की शालेय गणवेशात काही मुले घरातून पैसे चोरून गेमिंग झोनमध्ये येतात आणि तिथे त्यांना कोणीही अडवत नाही. याच पार्श्वभूमीवर भोईर आपल्या कार्यकर्त्यांसह गेमिंग झोनमध्ये गेले आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारले. भोईर यांनी एका कर्मचाऱ्याला पुढे बोलावून विचारलं, मुलं इथे शालेय गणवेशात येतात, ते घरून पैसे घेऊन येतात, ते शाळेत जात नाही, हे चुकीचं नाही का? त्यावर कर्मचारी म्हणाला, मी काय करू? हे ऐकून भोईर इतके संतापले की त्यांनी त्या कर्मचाऱ्याला थप्पड मारले. ते ओरडत म्हणाले, या मुलांनी त्यांच्या आई वडिलांकडून चार हजार रुपये चोरले आहेत, ही पिढी बिघडवू नका. यानंतर एका विद्यार्थ्याकडे बोट दाखवत ते म्हणाले, हा मुलगा पाचव्या इयत्तेत पंच्याण्णव टक्के गुण मिळवत होता, आता त्याला फक्त साठ टक्के गुण मिळतात. शेवटी मनसे नेत्यांनी गेमिंग झोनमधील कर्मचाऱ्यांना धमकी दिली की पुढच्या वेळेस जर शालेय गणवेशात मुले इथे दिसली तर हा गेमिंग झोन फोडून टाकला जाईल.
कसं आहे, मी संध्याकाळी ऑफिसला बसलो होतो की एक चार पाच पालक आले आणि त्या पालकांनी मला सांगितलं की आमची मुलं गेल्या आठ दिवसापासून ह्या गेम झोनला येतात. हे पालकांना माहिती नाही. पालकांना सांगतो की आम्ही शाळेमध्ये गेलेलो आहे, शाळेला दांडी मारतात आणि पोरं ह्या गेम झोनमध्ये गेतात. त्या पालकांच्या त्या मुलांनी एक सात आठ मुलं आहेत, मम्मीच्या पर्समधून, माझ्या आईच्या पर्समधून पाचशे रुपये आणले. नंतर आईची पर्स मिळाली नाही म्हणून वडिलांच्या खिशातून पर्स आणले, पैसे आणले. त्याच्यानंतर दोन्हीकडनं मिळाले नाही तर त्यांनी साठवलेला जो पैसा होता, जो गल्ला असतो लहान मुलांचा, तो फोडला आणि ह्या गेम झोनमध्ये इथं दोन ते तीन हजार रुपये हरलेला आहे. आम्ही आम्हाला जशी सूचना कळाली, जे पालक जेव्हा आल्या त्यानंतर आम्ही इथं आलेलो आहे. याला आमच्या पद्धतीने आम्ही समजवलेलं आहे की शाळेच्या गणवेशावर जर विद्यार्थी आला तर त्याला इथं एंट्री देऊ नका. ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग देतोय, नाहीतर जर पुन्हा असा प्रकार घडला तर हे फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.